हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी खास भन्नाट असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी अगदी रेस्टॉरंटसारखं टोमॅटो सूप कसं बनवायचं हे पाहणार आहोत, ते पण खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओसाठी सुरुवात करूयात. तर मी इथे अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुतल्यानंतर असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर एका टोमॅटोचे मी सहा सहा काप करत आहे. जर कट करून नाही घेतले तरी चालतील, तसे जरी आपल्याला वाफलून घ्यायचे आहेत तर तसे जरी टाकले तरी चालतील. तर सर्वात अगोदर कट केलेले टोमॅटो मी एका कुकरमध्ये घालत आहे, पाहू शकता. आणि कुकरमध्ये घातल्यानंतर थोडंसं आपल्याला अर्धा ग्लासला कमीच पाणी घालायचं आहे आणि अर्धा चमच इथे मी मीठ घातलेलं आहे. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरला. तर इथे पाहू शकता दोन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहेत, पाहू शकता. तर थोडेसे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत. थंड होतात तोपर्यंत आपण मसाले पाहूयात. तर इथे मी दोन लवंग घेतलेले आहेत, दोन एका एका इंचाचे मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि दोनच इथे मी तेजपत्ता घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, कारण आपण अगोदर मीठ घेतलेलं आहे, आणि अर्धा चम्मच लाल तिखट आणि एक चम्मच इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, हे कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण हे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून याचं थोडंसं आपल्याला पातळसर पाणी बनवून घ्यायचं आहे. आणि इकडे टोमॅटो थोडे थंड झालेले आहेत, त्याला मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता मिक्सरला वाटून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला, एका चाळणीवर पूर्ण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या बिया आणि वरची साल चाळणीच्या वर राहील आणि खाली आपल्याला एकदम प्लेन प्युरी मिळेल. त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून मी पूर्ण मिक्सरला वाटून घेणार आहे आणि या पद्धतीनेच पूर्ण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे खाली पाहू शकता आपली प्युरी तयार आहे. तर इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता, त्याच्यामध्ये एक चम्मच तूप घालायचं आणि एक चम्मच तूप घातल्यानंतर काय करायचं आपल्याला, याला तडका मारून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर इथे मी दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत. दालचिनीचे तुकडे थोडेसे फ्राय झाले की आपल्याला लगेच तेजपत्ता आणि ज्या आपण लवंग घेतल्या होत्या त्या घ्यायच्या आहेत आणि एकदा परतवत परतवत सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे एक ते दोन मिनिट भाजून घ्यायचे आहेत आणि एक ते दोन मिनिट झाल्यानंतर जी आपण प्युरी बनवून घेतली होती ती प्युरी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
तर प्युरीला एक उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आपल्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिट याला असं शिजवत ठेवायचं आहे. आणि आता आपण पाच ते सहा मिनिटानंतर पाहणार आहोत. तर पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि व्यवस्थित आपल्या प्युरीला उकळीसुद्धा आलेली आहे. आता जे आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी बनवून ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे. त्या अगोदर जे मसाले आहेत लाल तिखट आणि मीठ हे सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि थोडंसं नंतर आपल्याला चवीसाठी आपण याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहोत. त्या अगोदर आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी याच्यामध्ये घालून घेऊ, जेणेकरून याला रेस्टॉरंटसारखी थिकनेस येईल. तर इथे पाहू शकता किती मस्त यम्मी आपलं सूप दिसत आहे. परत याला दोन ते तीन मिनिट आपण असंच उकळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि दिसायला सुद्धा आपलं सूप किती सुरेख दिसत आहे. खायला तर खूपच यम्मी झालेलं आहे. तर टमाट्याची चव थोडीशी आंबट असते. आंबट चव ॲडजस्ट करण्यासाठी आपण याच्यामध्ये एक ते दोन चमच गूळ ॲड करणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. तर बारीक किसलेला इथे मी दोन चम्मच गूळ घेतलेला आहे आणि गूळ घालून व्यवस्थित आपल्याला परत एकदा मिक्स करायचं आहे. तर आपलं खाण्यासाठी सूप तयार झालेलं आहे. याच्यावर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता, खूप यम्मी लागते, किंवा बटरसुद्धा घालू शकता. एकदम रेस्टॉरंटसारखं आपलं इथे सूप तयार झालेलं आहे. तर इथे मी फ्रेश क्रीम थोडंसं दुधावरची साय फेटून याच्यावर घातलेली आहे. तर पाहू शकता दिसायला सुद्धा किती भन्नाट दिसत आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.